मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये यंदा नाहीत, भाऊबीजेला सुधारित हप्ता मिळण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत महिलांना महिना पंधराशे रुपये देण्यास सुरुवात करण्यात आली होती. दरम्यान महायुतीचे विधानसभा निवडणुकीत पंधराशे रुपयांची ही रक्कम एकवीसशे रुपये करणार असे आश्वासन दिले होते. आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाले असून यामध्ये लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान नवे सरकार स्थापन झाल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याबाबत भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी भाष्य केलं आहे. आम्ही पुढील वर्षी भाऊबीजेपासून ती रक्कम वाढवू शकतो. सुधीर मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवार म्हणाले, लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देणार हे आश्वासन देण्यात आले होते. ते आश्वासन आम्ही पूर्ण करू. हे आश्वासन पूर्ण केले नाही तर आमची प्रतिमा देशभरात खराब होईल. निवडणुका झाला की आम्ही आश्वासन पूर्ण करीत नाही अशी आमची प्रतिमा होईल. आमच्या महायुती सरकारमध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची क्षमता आहे. महायुतीत एकही पक्ष आमच्या एकवीसशे रुपये देण्याच्या योजनेला विरोध करणार नाही. जानेवारी की जुलै किंवा कोणत्या महिन्यापासून पंधराशे रुपयांमध्ये वाढ करून एकवीसशे रुपये देण्यास सुरुवात करायची याबाबत चर्चा करण्यात येईल. आम्ही गेल्या वर्षी भाऊबीजेच्या दिवशी ही योजना सुरू केली होती, त्यामुळे आम्ही पुढच्या वर्षी भाऊबीजेपासून ती रक्कम वाढवू शकतो, असं वक्तव्य सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले. लाडक्या बहिणीचे पैसे एकवीसशे करणार, एकनाथ शिंदे यांनी दिले होते आश्वासन. आमचं सरकार आल्यानंतर लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशेवरून एकवीसशे करू असे आश्वासन एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. दरम्यान आता ही वाढीव रक्कम देण्यास सुरुवात करण्यासाठी भाऊबीज उजळावी लागेल याबाबतचे संकेत भाजपचे आमदार आणि ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी दिले आहेत. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Smart Batmi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.